मित्रांनो, महायुती सरकारने राज्यभरातील लाडक्या बहिणींना एक मोठं गिफ्ट द्यायचं ठरवलं आहे आणि नवीन वर्षाचं एक नव्हे तर दोन गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तेव्हा नवीन वर्षाची सुरुवात अगदी आनंददायी लाडक्या बहिणींची असणार आहे. मित्रांनो, Aditi Tatkare ज्या महाराष्ट्राच्या महिला व बालकल्याण विकास मंत्री आहेत, त्यांनी नुकतेच पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना म्हटले की नवीन वर्षाची सुरुवात लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देऊन आमचं सरकार करणार आहे. एक मोठी अपडेट मित्रांनो पुढे आलेली आहे. तेव्हा हे डबल गिफ्ट काय असणार, तसेच जानेवारीचा हप्ता सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यांना मिळणार, ज्या जिल्ह्यांची निवड पहिल्या टप्प्याकरिता करण्यात आली आहे, सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, लाडक्या बहिणींना जे नवीन वर्षाचं गिफ्ट मिळणार आहे ते गिफ्ट म्हणजे लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्यापासून आता दीड हजार रुपयांऐवजी एकवीसशे रुपये खात्यात मिळणार आहे. सोबतच जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्यांचे पैसे एकत्रितरित्या मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता राज्यातील महिलांच्या खात्यामध्ये तब्बल बेचाळीसशे रुपये एकत्रितरित्या जमा होणार आहेत. आणि Aditi Tatkare यांनी म्हटल्याप्रमाणे हा हप्ता खात्यात जमा व्हायला सहा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. सहा आणि सात या तारखांना पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये निधी वितरित केला जाणार आहे. आठ आणि नऊ या तारखांना दुसऱ्या टप्प्यातील, तर दहा, अकरा आणि बारा या तारखांना तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये निधी हस्तांतरित केला जाणार आहे. मित्रांनो, Aditi Tatkare यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना पहिल्या टप्प्यातील अकरा जिल्ह्यांची नावे सांगितली आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांची नावे अद्याप पुढे आलेली नाहीये. पहिल्या टप्प्यातील अकरा जिल्ह्यांची नावे म्हणजे धुळे, नंदुरबार, नागपूर, अमरावती, रत्नागिरी, अकोला, धाराशिव, भंडारा, रायगड, पुणे आणि सातारा. मित्रांनो, या अकरा जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्यात जर तुमचे वास्तव्य असेल तर कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.